तर बघू शकता मंडळी, सविता पाटील आज पुरणपोळी करत आहेत. तर आज आहे मकर संक्रांतीची कर आणि करचं आमच्याकडे खानदेशामध्ये पित्तर आहे. तर पित्तर हा पुरणपोळीचा केला जातो आणि सविताला खापरची पुरणपोळी खूप छान येते. आणि सविता बोलली की आज सकाळी सकाळी आपल्याला पुरणपोळी करायची आहे. मग काय, मग मी बोललो की चल मग तू पुरणपोळी बनव, मी थोडासा एक छोटासा व्हिडिओ बनवतो. आणि बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही सविताने जी पोळी केली आहे तीसुद्धा तुम्हाला खापरवर दिसत आहे आणि दुसरी पोळी सविता करत आहे. आणि मग ती पोळी करत असताना किंवा काही असं नाविन्यपूर्ण काम करत असताना मला व्हिडिओ काढण्याचा मोह आवरत नाही आणि मग मी हा व्हिडिओ तयार केला. आणि बघू शकता सकाळी सकाळी सविताचं नियोजन असतं. कुठलाही सण असो किंवा काही असो, सविताचं सकाळी सकाळी नियोजन असतं. आणि 9-10 वाजेपर्यंत पित्तरा बसून जायला पाहिजे असं सविताचं म्हणणं असतं आणि त्याप्रमाणे ती कामाचा स्पीड वाढवते. बघू शकता आता तिने हातावरती पोळी घेतलेली आहे आणि मला असं वाटत होतं की तिने आता हातावर पोळी घेतली आणि मला असं वाटत होतं की पोळी आता फाटेल, परंतु काही फाटली नाही, व्यवस्थित ती पडली. बघू शकता. <laughs> तर अशा प्रकारे सविताने पोळी केलेली आहे.